खरी कसरत जी असती ती बैलाबरोबरच जो चालक आहे त्या चालकाची कसरत असते आणि त्या चालकाचा कुठंतरी सन्मान व्हावा. चालकासाठी एक चांदीची गदा ठेवलेली आहे. आमची जर चाळीस वर्षाची परंपरा जर बघितली तर ती परंपरा अशी आहे की या मैदानावर चाळीस वर्षात कोणावरही अन्याय झालेला नाही आणि एकही निर्णय कधी चुकीचा दिला गेलेला नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील एकदम शेवटचा आणि बाउंड्रीवलं गाव आसू या ठिकाणी आलेलो आहे. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे ओपनचं एक लाख एकवीस हजाराचं मैदान होणार होतं ते एक दिवस पुढे ढकलण्यात आलेलं आहे. म्हणजे दिनांक बावीस फेब्रुवारीला हे मैदान होणार आहे आणि या मैदानाची संपूर्ण रूपरेषा घेण्यात आलेलो आहे, अं, घेण्यासाठी आलेलो आहे. शिवजयंतीच्या अनुषंगाने हे मैदान भरणार आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आज आसूमध्ये आलेलो आहेत. आपल्या बरोबर ग्रामस्थ तसेच आयोजक मंडळी आहेत, अं, नाना आहेत. आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधूया की मैदान कसं होईल, मैदानाची संपूर्ण पार्श्वभूमी जाणून घेऊया. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम आपलं नाव सांगा.
मी विशाल सिंह राजाराम माने, आसू, मुक्काम पोस्ट आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा, आणि मैदान अं, आपण जे मैदान आयोजित केलेलं आहे अं, कशाच्या अनुषंगानं मैदान भरवलंय किंवा पारंपरिक मैदान आहे, काय सांगचाल?
हे मैदान नमोचषक म्हणून शिवजयंतीच्या निमित्त औचित्य साधून आणि त्याच वेळी खासदार माढाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आमचे मार्गदर्शक यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे.
मैदानाचं कशी रूपरेषा असणार आहे की मैदान बाबा किती वाजता मैदान चालू होईल किंवा मैदानाला प्रवेश फी किती असेल?
मैदान हे सकाळी बरोबर नऊ वाजता पहिला गट चालू होईल आणि मैदानाची प्रवेश फी ही अकराशे रुपये राहील.
मैदान अं, रितसर होईल का? आता मैदान काय झालंय, अनेक मैदान म्हणजे बैलगाडी मालकांवरती अन्याय होत आहेत, परंतु आपलं मैदान कसं होईल?
हे मैदान आणि ज्या मैदानावरती आपण उभा राहिलोय हे मैदान गेली चाळीस वर्ष याच ठिकाणी आणि याच मैदानावरती आसूचं यात्रेचं मैदान होतं. आमचे जर चाळीस वर्षाची परंपरा जर बघितली तर ती परंपरा अशी आहे की या मैदानावर चाळीस वर्षात कोणावरही अन्याय झालेला नाही आणि एकही निर्णय कधी चुकीचा दिला गेलेला नाही.
म्हणजे अखंड चाळीस वर्षाची परंपरा या गावाला आहे. म्हणजे बैलगाडी शर्यत नवीन आहे तुमच्यासाठी?
हा, आमच्यासाठी बैलगाडी शर्यत ही नवीन नाही.
हम्म.
चाळीस वर्षापासून म्हणजे आमचा जन्म होता त्यापासून आजपर्यंत अशीच शर्यत आणि चांगल्या पद्धतीची शर्यत गावाने मिळून पार पाडलेली.
हा. अ, नमस्ते डॉक्टर, नाव सांगा आपलं.
नमस्कार. मी निकम डॉक्टर, आसू गावचे.
आणि आता मैदान कसं अं, रूपरेषा असेल किंवा अं, मैदानाची काय सांगताल मैदानाबद्दल?
मैदान हे नानांनी सांगितल्याप्रमाणे हे चाळीस वर्ष झालं ह्याच ठिकाणी आमचं पारंपरिक मैदान आहे. हे यात्रेचं मैदान आता पाठीमागच्या महिन्यामध्ये एक मैदान आमचं इथं पार पडलं. आता हे शिवजयंती औचित्य साधून माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. हे मैदानाचं नऊशे फूट पल्ला आहे आणि झेंडापंच म्हणून धनवडे बापू काम करणार आहेत आणि समालोचक म्हणून अं, अं, सुनील मोरे, प्रताप तात्या झांजुर्णे आणि जगदाळे सर हे आम्ही हा समालोचक म्हणून हे तिघ जण काम करणार आहेत.
पल्लाय. हम्म. हा. सुनील मोरे. हा, तिन्ही समालोचक, दिग्गज समालोचक आहेत तिन्ही.
हे मैदान अतिशय रीतसर आणि पारदर्शक मैदान होईल. ह्याच्यामध्ये कोणाचीही इथं गैर केली जाणार नाही आणि पारदर्शक निर्णय हा आमचा पारदर्शक असतो. गावातली गाडी असो नाहीतर बाहेरची गाडी असो, पाहुण्याची असो नाहीतर कोणाची असो, ते फक्त बावीसला हे मैदान होणार आहे.
जे एकवीस ला होणार होतं ते फड
आयोजकाच्या कमी कमिटीने जे बक्षीस ठेवलंय, प्रथम क्रमांकासाठी एक लाख एकवीस हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकासाठी एकसष्ट हजार रुपये, चौथ्या क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये, पाचव्या क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी अकरा हजार रुपये. त्याच्याबरोबर चषकही दिला जाईल. आणि आपण पारंपरिक जे मैदान आहे त्यामुळं ह्यात खरी कसरत जी असती ती बैलाबरोबरच जो चालक आहे त्या चालकाची कसरत असते आणि त्या चालकाचा कुठंतरी सन्मान व्हावा म्हणून आमचे मित्र ॲडव्होकेट जीवन पवार यांनी चालकासाठी एक चांदीची गदा ठेवलेली आहे.
ड्रायव्हरांसाठी
चालकाच्या ड्रायव्हरसाठी, गाडीच्या ड्रायव्हरसाठी चांदीची गदा ठेवलेली.
फायनलच्या गाडी का?
फायनलच्या गाडीच्या एक नंबर गाडीच्या ड्रायव्हरसाठी चांदीची गदा ठेवलेली आहे.
नक्कीच ड्रायव्हरसाठी हा पहिला सन्मान असेल की मालक अनेक जण गद्यासाठी भांडत असतात, पण आज ड्रायव्हर सुद्धा आपल्या मैदानात गदा घेऊन जाणार.
हा, आणि हे जे मैदान आहे, तुम्ही आता ह्या मैदानावरती आला, तुम्ही पाहिलं की पूर्णपणे बॅरिगेटिंग असेल, जर समजा गाड्या वाढल्या, रात्रीची सोय असेल तर या ठिकाणी लाईटचीही मोठ्या प्रमाणात सोय केलेली आहे. हे मैदान या आयोजकांनी भरपूर कष्टाने बनवलेलं आहे. त्याचबरोबर हे जे हे शेतकरी आहेत, गेली चाळीस वर्ष गावाने कधीही हाक दिली तर त्या हाकेला हे शेतकरी नक्की जागे राहतात, ते मैदान उपलब्ध करून देतात. स्वतःचं पीक जरी असेल तरी ते पीक काढून या मैदानासाठी हे जागा उपलब्ध करून देतात.
कुणाचं शेत आहे?
आणि मी बैलगाडी चालकांना एकच विनंती करेन, मालकांना, की एवढं मोठं आम्ही मैदान भरवतोय, आमची एकच अपेक्षा आहे की मोठ्या प्रमाणात बैलगाडीने सहभागी व्हावा. त्याच पद्धतीने त्यांना या ठिकाणी जे निर्णय असतील तसे दिले जाणार दिले जातील. एकही निर्णय कधी चुकीचा दिला नाही, इथूनही पुढे दिला जाणार नाही. मोठ्या संख्येने उपस्थित राहून लवकरात लवकर शर्यत चालू होईल आणि ती जेणेकरून आपल्याला दिवसाच्या अंधार पडायच्या अगोदर पार पडली जाईल, याचं जरा थोडंसं बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि शर्यत लवकर पार पडण्यासाठी अगदी बरोबर नऊला ही शर्यत चालू होईल.
मैदानातच नोंद होणार ना आपली?
आपण संध्याकाळी दहा वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद ठेवलेले आणि मैदानामध्ये रितसर नियमाप्रमाणे बारा वाजेपर्यंत आपण नोंद घेणार आहे. कारण लांबून ज्या गाड्या येतात, जर ऑनलाईन मध्ये झालं तर ती गाडी जर वेळेत नाही आली तर त्या गाडीवरती अन्याय होतो. तो अन्याय होऊ नये म्हणून आपण सकाळी त्यांना बारा वाजेपर्यंत टायमिंग दिलेलं आहे. असं हे मैदान अतिशय उत्कृष्ट आयोजकाच्या माध्यमातून, आपल्या या संपर्काच्या माध्यमातून नक्कीच चांगल्या पद्धतीने पार पाडेल. आणि हे मैदान संपल्यानंतर आम्ही याच चॅनलला मैदान कसं झालंय ह्याचीही मुलाखत देऊन त्याचं सविस्तर आम्ही विश्लेषण करून देऊ.
नक्कीच आपण दाखवू मैदान चांगलं झाल्यानंतर चांगल्याचं नाव करणं हे आपलं काम आहे, वाईटावरती टीका करणं हे सुद्धा आपलं काम आहे.
हा,
नक्कीच आपण या मैदानाची परत एकदा बाईट घेऊ. मैदान ज्या दिवशी होईल संध्याकाळी गुलालात असताल त्यावेळेस आपण बाईट घेऊया. मंडळी, आसूचं मैदान गेले एक महिन्या पाठीमागे या ठिकाणी मैदान झालेलं, अनेक बैलगाडी मालकांना हे मैदान सुद्धा माहित आहे. परंतु फाटी आपण बघू शकताय, फाटी एकदम बैल गादी पाळल्यागत मातीचं रान आहे आणि ह्याच्यावरती रोलिंग सुद्धा करणार आहेत. एकदम जबरदस्त अशी फाटी आहे, बैलांना कुठलाही अडथळा निर्माण होईल अशी फाटी नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एक नऊशे साडे नऊशे फुटाचा पल्ला आहे, पन्नास फूट आणखीन बैलांना पुढे व्यवस्थित थांबता यावं म्हणून पल्ला सुद्धा कमी केलेला आहे. एक नऊशे फूट बरोबर पल्ला या ठिकाणी आहे आणि रेवट्याचं रान आहे, मातीचं रान आहे. जो कसाचा बैल आहे शंभर टक्के या ठिकाणी ताकदीनं राहणार. आणि अ आतल्यात रुंदी तुम्ही बघू शकताय फाटीची चौदा फूट रुंदी आहे, त्यामुळे बैलांची गाडी लॉबी होणे किंवा तास पलटून जायचं म्हटलं तरी जाऊ शकणार नाही, अशी तासं टाकलेली. जबरदस्त हे मैदान होणार आहे. आणि आयोजक आपण बघितलं, एकदम मोरे साहेबांना सांगितलं की पोट तिडकीनं सांगितलं की आमच्या मैदानाला या, इथून पुढे पाठीमाग अन्याय झाला नाही, पुढे होणारही नाही, असं पोट तिडकीनं सांगणारी आयोजक. आणि अनेक ठिकाणी आम्ही बाईट घेण्यासाठी जात असतो, परंतु आयोजक आपल्याला बघितल्यानंतर न कळतं की मैदान कसं होईल. खरोखरी पोट तिडकीनं सांगणारी सगळी माणसं आहेत. एक नंबर मैदान होईल. बैलगाडी मालकांना मोठ्या प्रमाणात, तसं म्हणायला गेलं तर चार तालुक्याच्या बाउंड्रीवरचं हे गाव आहे. इकडं माळशिरस असेल किंवा बारामती असेल, फलटण असेल, अशा इंदापूर तालुका, अशा चार तालुक्याच्या बाउंड्रीवरचं मैदान आहे आणि जबरदस्त मैदानाची बक्षीस सुद्धा जबरदस्त आहे.
इंदापूर.
आपण सर्वांना या, मी माझ्या चॅनल तर्फे विनंती करतो की आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा. कुठंतरी चिडक्या मैदानात जाण्यापेक्षा किंवा निकाल न मिळणाऱ्या मैदानात जाण्यापेक्षा आपण या मैदानाला येऊन मैदानाची शोभा वाढवा. सर्वात अं, महत्वाचं की लाईव्ह जे चॅनेल असणार आहे अं, बैलगाडा शर्यत सातारा. मित्रांनो, बंदीमध्ये ज्या व्यक्तीनं बैलगाडी शर्यत आणि अं, कुठला कॅमेरा आपला हँडीकॅम कॅमेरा, हँडीकॅम कॅमेऱ्यामध्ये बैलगाडी शर्यत आणि बिनजोडच्या शर्यती दाखवल्या, असा बैलगाडी शर्यत सातारा, अं, माझ्या मते सोमंतळी गावचा बैलगाडी शर्यत सातारा हा चॅनेल वरती लाईव्ह दाखवलं जाणार आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचं लाईव्ह आणि शंभर टक्के तो बैलगाडी मालक असल्यामुळं सगळ्यांची बैल दाखवण्याचं काम करतो. असा बैलगाडी शर्यत सातारा या युट्यूब चॅनेल वरती लाईव्ह असणार आहे. आणि त्याचबरोबर आपण निसर्गाची नाळ चॅनेल वरती नेट पुरलं तर आपण सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करूया. मैदानाला या, थांबतो. जय जवान, जय किसान.